नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मामांना म्हणू लागतो, मामा अहो सांगा की माझ्या बापाने तुमच्या गावकऱ्यांचं काय चोरलं होतं? अहो काय चोरलं होतं सांगा की. मामा आता गप्प बसून रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, माझ्या बापाने तुमच्या गावकऱ्यांचे थोडेसे पैसे चोरले होते ना, पैसे बुडवले होते ना थोडेसे. अहो पण तुम्ही आणि तुमच्या गावकऱ्यांनी काय केलं? माझी आई चोरली, माझा बाप चोरला आणि माझा भाऊ चोरला. चला ठीक आहे, तुम्हाला ना वाटतं ना मी खुनी आहे, चोरटा आहे, माझ्या बापाने तुमचे पैसे चोरले ना, मग चला तुमचे जे काही पैसे झाले असतील ना ते मी द्यायला तयार आहे, पण तुम्ही बी माझं कुटुंब मला परत द्या, माझी आई मला परत द्या, माझा बाप मला परत द्या. आता मामा मात्र इथे गप्प बसून रायाकडे एकटक बघत असतात. राया मात्र इथे रडत असतो. त्याच वेळेस मंजिरीला रायाकडे बघून खूपच वाईट वाटतं. जीजी ही रायाकडे बघत असते तेव्हा राया म्हणू लागतो, मामा त्यावेळेस मी लहान होतो, मला काय बी समजत नव्हतं. माझ्या बापाला त्याच्या मालकाने फसवलं होतं. गावकऱ्यांचे पैसे माझ्या बापाने लुबाडलेच नव्हते. तो सावकार ते पैसे घेऊन पळाला होता. पण या सगळ्याचं खापर माझ्या बापावरती आलं आणि त्यामुळे आमचं हस्तखेळचं घर कुटुंब उद्ध्वस्त झालं. माझी आई गेली, सगळं काही गेलं. मामा सांगा ना, तुमच्या मनाला एकदा विचारा की तुमच्या गाववाल्यांची चूक होती की या सगळ्यात माझ्या बापाची चूक होती? अहो जगातली कुठलीच किंमत माझं कुटुंब मला परत नाही देऊ शकत मामा. त्यामुळे ना ही सगळी चूक तुमच्या गावकऱ्यांची. मग आता बोला, तुमच्या मनाला विचारा ना नेमकं खुनी कोण आहे ते. मामा आता रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मी तरी लहान होतो मामा त्यावेळेस, मला काही समजत नव्हतं, पण तुम्ही तर मोठे होता ना, मग तुम्हाला त्यावेळेस समजलं नाही तुमचे गावकरी जे काय वागतायत ते चुकीचं आहे, ते दिसलं नाही का मामा तुम्हाला? त्याच वेळेस आता मामा काय बोलणार तेच राया म्हणू लागतो, बाद झालं मामा, तुमचे किती पैसे होते हो गावकऱ्यांचे आणि तुमचे किती पैसे होते माझ्या बापाने घेतलेले? ते समदे पैसे मी लगेचच्या लगेच फेडायला तयार आहे, डबल व्याजासकट मी तुमचे समदे पैसे देऊन टाकतो, पण तुम्ही बी माझं जे काही गमावलं आहे ना तुमच्यामुळे, माझी आई, माझा भाऊ, माझा बाप, ते समदं काही मला परत करा. देऊ शकाल का सांगा ना मामा, तुमचे गावकरी ते परत देतील का? मामा मात्र आपला चष्मा काढतात आणि डोळे पुसू लागतात, कारण रायाचं हे समदं बोलणं ऐकून मामांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. जीजीलाही खूप वाईट वाटतं. जीजीला रायाची खरंच खूपच कीव आलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मामा सांगा ना, द्याताल का तुमचे गाववाले माझं हस्तखेळतं कुटुंब पुन्हा? नाही देऊ शकत ना, नाही देऊ शकत. जगातून कितीही कुठूनही कितीही सोनं पैसा आणला ना तरीही माझं हस्तखेळतं कुटुंब मला नाही मिळू शकत मामा, कारण तुमच्या गावकऱ्यांनी काय केले माहिती आहे मामा? माझ्या डोक्यावरचं छप्पर काढून घेतलंय, माझं बालपण हरवलंय त्यांनी आणि माझ्या हातात जी आईची माया होती ना ती मायासुद्धा हिसकावून घेतली तुमच्या गावकऱ्यांनी. त्यामुळे बाद झालं मामा, आता मला माझं कुटुंब परत करा, मी तुमचे समदे पैसे द्यायला तयार आहे. असे म्हणून आता रागाच्या भरातच राया तिथनं बाहेर निघून जातो. मामा मात्र रायाकडे एकटक बघत असतात. राया ते बाहेर आता अंगणात बसलेलं असतो, त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा मामा त्याच्या जवळ येतात आणि म्हणू लागतात, राया एक माहिती आहे का, काल तू मंजिरीला चायनीज खायला दिलं ते मला खरंच खूप आवडलं, कारण त्या निमित्ताने तिच्या पोटात चार घास तरी गेले. पण राया, मंजिरी माझी भाची म्हणून मी तिच्यासाठी एवढं समद करायलोय, पण तू तिच्यासाठी हे सगळं का करायलाय? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो thank you मामा. तेव्हा मामा म्हणू लागतात कशाबद्दल thank you? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो ते चायनीज आणलं बरं झालं म्हटलं ना म्हणून thank you. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात अरे मी काय विचारलंय ते सांगशील का, तू मंजिरीसाठी हे सगळं काय करतो, काय तुमचं नातं तरी काय मला तरी कळू दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो तसं आमच्या दोघांचं काही नातं नाही आहे मामा, कारण मला असं रक्ताची हक्काची कोणी माणसं जवळची नाहीच आहे. अशी चार माणसं आपल्या घरची जवळची आपल्याला जीव लावणारे असं कोणीच नाही आहे मामा माझ्याकडे. मी लहानपणापासून अनाथच आहे आणि त्यामुळेच मी असा गुंड झालो आहे. मामा तर रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो त्यामुळे ना या रायाच्या आयुष्यात कुठलंच नातं महत्त्वाचं नाही दोस्तीच्या पलीकडे, म्हणून मी स्वायर माझी दोस्त आहे आणि म्हणूनच तिला झालेला त्रास मला नाही बघवत आणि म्हणून मी तिच्यासाठी हे समद करतो. तेव्हा मामा म्हणू लागतात राया खरंच त्यावेळेस गाववाले खरंच बरोबर करताय असा माझा भ्रम होता, कारण गाववाल्यांचे पैसे त्या सावकाराने बुडवले होते, पण ते तुझ्या बापाने समद्यांकडून घेतले होते ना. मग आता रागाच्या भरात लोकांनी जमाव करून तुझ्या आईला आणि बापाला संपवलं. तेव्हा मला वाटलं होतं की लोकांनी जे काही केलं ते अगदी बरोबर आहे, पण नाही राया, आज तू मला साबित करून दाखवलं की हे समद चुकीचं झालंय, कारण या सगळ्यामध्ये तुझं कुटुंब होरपळलं, तुझं बालपण गेलं, तुला असं अनाथासारखं राहावं लागलं. खरंच लोकांनी जे केलं ते चुकीचं आहे, कारण खुनी माझे गावकरीच आहे, तू नाही राया. आणि त्या दिवशी एवढं विठुरायाने साक्षात येऊन सांगितलं तरीही माझे डोळे उघडले नाही, मला तरीही खरं पटलं नाही. पण आज जेव्हा तू मला पटवून दिलं ना, खरंच राया तू खुनी नाही आहे, या सगळ्यामध्ये तुझी काहीच चूक नाही, हे सगळं जे घडलं ते गावकऱ्यामुळे घडलं आणि यामुळेच तुझ्या बापाचा आणि आईचा जीव गेला. तेव्हा लगेच आता राया मामांकडे बघू लागतो. तेव्हा मामा म्हणू लागतो हो राया खरंच मला माफ कर, सगळ्या गाववाल्यांच्या वतीने मी माफी मागतो, पण आम्ही तुझं कुटुंब आता कधीही परत नाही करू शकत राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मामा तुम्ही कशाला माफी मागताय? त्याच वेळेस मामा म्हणू लागतात नाही राया खरंच चुकले, आमचे गावकरी चुकले, तुझी काही चूक नाही. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात पण एक गोष्ट लक्षात ठेव राया, तू कधी येणार नाही आहे, तुला कशालाही मदत लागली नाही तरी या मामाला आवाज द्यायचा, हा मामा नेहमी तुझ्या पाठीशी राहील. राया आता लगेच मामाकडे बघू लागतो. त्याच वेळेस दरवाजातनं मंजिरी बघत असते. आता लगेच मामा इथे रायाला मिठी मारतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते वा राया कसं आहे ना तू, खरंच बघ मामाचंही मन जिंकलंस, मामालाही आपलंसं करून टाकलं. असंच एक दिवस तू नाना आणि जिजीलाही आपलंसं करून टाकशील याची खात्री मला नक्की आहे बरं का. असे म्हणून आता मंजिरी त्या दोघांकडे बघत हसत असते. त्याच वेळेस आता मामा म्हणू लागतात, हे बघ राया, सांगितल्याप्रमाणे तू नेहमी लक्षात ठेवायचं, कसली मदत लागली तरी मला विचारायचं. असे म्हणून मामा निघालेले असतानाच त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मामा मला एक विचारायचं होतं. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, विचार की काय विचारायचं आहे आता राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मामा असं कुठलं विष आहे का जे रक्तात दिसून येत नाही पण ते विष पोटात असतं? तेव्हा मामा म्हणू लागतात, काय विष, आणि असं कसं विष असू शकतं जे रक्तात दिसत नाही? मग लगेच राया म्हणू लागतो, हो मामा असलंच कसलं तरी विष आपल्या मिस फायरला म्हणजे मंजिरीला कोणीतरी देतंय. त्याच वेळेस मामांना तर धक्काच बसतो. तेव्हा मामा म्हणू लागतात, काय मंजिरीच्या पोटात विष? तेव्हा राया म्हणू लागतो, हो आपल्या मंजिरीवरती विषबाधाचा प्रयोग होतोय आणि मामा हे आपल्याला लवकरात लवकर शोधून काढावं लागेल. आता तुम्हीच बघा मामा, मिस फायरला एवढा वेळा त्रास झाला, आपण किती वेळा तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो पण सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात, पण तिच्या पोटात विष जातं एवढं मात्र नक्की मामा, आणि या सगळ्याचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. तेव्हा मामा म्हणू लागतात, काय असल्या कुठल्या विषयाबद्दल मला तरी अजून काही माहिती नाही, पण तू काळजी करू नको, माझ्या मित्रांना नक्की माहिती असेल, मी त्यांच्याकडे विचारतो आणि ही सगळी माहिती काढतो, मग आपण बघूया काय करायचे ते. असे म्हणून मामा तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस राया मनाशी म्हणू लागतो, हा घोरपडे नेमकं कसा देतोय मिस फायरला विष ना तेच कळत नाही, पण घोरपडे बास, आता तुझा खेळ खलास होणार, आता मी मिस फायरला काय बी होऊ देणार नाही. त्यानंतर इकडे आता जयला भेटण्यासाठी तो जो पुड्यावाला माणूस असतो औषध देणारा तो आलेला असतो. तेव्हा तो माणूस आता जयला म्हणू लागतो, साहेब मग झालं की नाही काम तुमचं पूर्ण? तेव्हा जय म्हणू लागतो, आत्तापर्यंत तीन पुड्या पोटात गेल्या, पण आता चौथ्या पुडीचा प्रयोग होणार आहे बरं का, आणि एकदा का चौथी पुडी पोटात गेली की माणसाचं काम झालंच म्हणून समज. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, बघितलं ना सर, भारी औषध आहे की नाही मी बनवलेलं, कुणाला समजलं बी मग सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण जर एखाद्या वैद्याला वगैरे कुणाला समजलं तर मग काय करायचं? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, अहो साहेब इथे विज्ञान मागं पडलं तेव्हा वैद्याला काय समजणार, अजिबात कुणालाही काही त्या विषयाबद्दल समजणार नाही. हा पण दोन टेस्ट अशा आहेत ज्यामध्ये हे दिसून येऊ शकतं बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण कुठल्या टेस्ट आहेत त्या, त्या मला तरी सांग, म्हणजे तसं काही होऊ देणार नाही मी. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, पण साहेब डॉक्टर लोक त्या टेस्ट करतच नाही, कारण निमोनिया म्हणून ते सोडून देतात आणि निमोनियाच्याच टेस्ट करतात, त्यामुळे ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, कुणाला बी याबद्दल काहीही समजणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कसं आहे ना, मी ज्या माणसाला विष देतोय ना त्या माणसाचा आता शेवटचे दिवस राहिलेत, त्यामुळे ना मला लवकरात लवकर घाई करावं लागेल. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, साहेब मी औषध दिलंय ते, तुमचं काम पूर्ण होणारच. तेव्हा जय म्हणू लागतो, पण मी तुला असं सोडणार नाही, कारण अजून शेवट झालेला नाही, जोपर्यंत तो व्यक्ती खल्लास होत नाही ना तोपर्यंत तू माझ्याच कॉन्टॅक्टमध्ये राहणार.
तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, साहेब काळजी करू नका, यापुढे खूप झाली माय, एकदा का चौथा डोस गेला की तुमचं काम झालं समजायचं. असे म्हणून आता जय मात्र खूपच खुश झालेला असतो. तर इकडे आता रूममध्ये मंजिरी झोपलेली असते. तेव्हा राया आता तिच्या रूममध्ये येतो. राया मात्र टेन्शनमध्ये असतो, कारण घोरपडे हे समजा कसं काय करतोय, कसं मिस फायरला औषध देतोय, या सगळ्याचा शोध कसा घ्यायचा याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच आता तो जोरदार दिवशी टेबलवरती हात आपटतो. त्याच वेळेस मंजिरीला जाग येते. तेव्हा मंजिरी उठते आणि म्हणू लागते, काय झालं राया, तुला बरं वाटत नाहीये का, काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, मला काहीच झालं नाही, मी ठीक आहे. खरं तर आजारी तू आहे आणि मला विचारते काय झालं काय झालं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू टेन्शनमध्ये, नेमकं झालंय तरी काय, मी केव्हाची बघते चिडचिड चालू आहे तुझं, झालंय काय मला सांग बरं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आता बघ ना मिस फायर, तुला हा समदा त्रास होतो, पण हे समद कोण करतं हे दोघांनाही माहिती आपल्याला. हे समद या घोरपडेमुळे होतंय, पण हे सगळं तो कसं करतो काय करतो ना हे जाणून घ्यायचंय आपल्याला. त्याशिवाय तुझा हा त्रास नाही थांबू शकत मिस फायर. पण हे समद कसं जाणून घ्यायचं ना हेच कळत नाही. मी खरं तर त्या डंक्याला आणि डिपिकलला त्या घोरपडेच्या मागावरती पाठवलंय, पण अजून तरी काही माहिती सापडली नाही. कसं काय करावं, ह्या घोरपडेकडनं कसं वधून घ्यावं ना तेच कळत नाही. पण मिस फायर, तू घोरपडे काही बोलत पण नाही आहे घरात, मग कसं समजून घ्यायचं? त्याच वेळेस रायाच्या डोक्यात आयडिया येते, हा घोरपडे बोलत नाही, सतत नेहमी फोनमध्ये बघत असतो, नक्की त्याच्या फोनमध्ये काहीतरी सापडू शकतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया सांग की. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, आता बघ हा घोरपडे आपल्याशी काही बोलत नाही, तो सारखा मोबाईलमध्ये बघत असतो, याचा अर्थ त्याच्या मोबाईलमध्ये असं कुणाला तरी फोन करत असेल किंवा काहीतरी नक्की आपल्याला मिळू शकते, ज्यामुळे आपल्याला या विषयाबद्दल काहीतरी माहिती होईल, काहीतरी तरी पुरावा सापडेल, ज्यामुळे आपण या सगळ्यापर्यंत पोहोचू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे समजा ठीक आहे, पण आपण त्याच्या मोबाईलपर्यंत पोहोचणार कसं, तो काय आपल्याला मोबाईल देणार आहे का? मग राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तो जरी देणार नसला तरी आपण तर घेऊ शकतो ना. मी आता डिपिकल आणि डंक्याला पाठवलंय, पण तो घोरपडे असा मोबाईल सोडायलाच तयार नाही आहे, कसे घेणार ते पण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, असं कसं होऊ शकतं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आपल्याला त्या घोरपडेचा मोबाईल घ्यावाच लागेल, तरच आपल्याला हे सत्य समजू शकतं. त्याच वेळेस आता नर्स रूमच्या बाहेर आलेली असते, ती दरवाजात उभी असते. राया तर तिच्याकडे बघतो आणि जोरात ओरडतो, काय गे चोरून बोलणं ऐकते, चोरून बोलणं ऐकायची सवय आहे तुला, तुला काही वाटत नाही का दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकताना? असे आता मंजिरी समोर राया आता त्या नर्सवरती खूप काही ओरडत असतो. आता नर्सला खूप राग येतो, ती धावतच आतमध्ये येते आणि म्हणू लागते, मी काय चोरून वगैरे काय ऐकत नव्हते, मी आत्ताच आले होते. तेव्हा राया म्हणू लागतो, मी बघितलं ना चोरून बोलणं ऐकत होती, असे म्हणून रागातच राया आता तिथं निघून जातो. आता मात्र ती नर्स रडू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो रडताय का तुम्ही, रडू नका बरं, शांत व्हा. अहो त्याला ना टेन्शन आलंय जरा, त्यामुळे रागाच्या भरात बोलला, रडू नका बरं तुम्ही. मग लगेच आता इथे नर्स म्हणू लागते, असं आपलं आवडती व्यक्ती, जवळची व्यक्ती कोणी आपल्यावरती ओरडली तर किती वाईट वाटतं.
आता मंजिरी म्हणू लागते, अहो तुमचं म्हणणं ठीक आहे. त्याच वेळेस तिच्या लक्षात येतं, अरे बापरे आवडती व्यक्ती. तेव्हा आता मंजिरी नर्सला म्हणू लागते, काय काय बोलला तुम्ही, पुन्हा बोला. तेव्हा नर्स म्हणू लागते, नाही नाही कुठे काय, काहीच नाही. आता मंजिरी हसू लागते आणि लागते, आवडती व्यक्ती म्हणजे राया आवडतो तुम्हाला. त्याच वेळेस ती नर्स तिथं निघून जाते. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे म्हणजे हिला राया आवडलाय तर, अरे बापरे असं कोणीतरी सापडलंय ज्याला माझा हा राया आवडलाय, असे म्हणून आता मंजिरी हसू लागते. तर इकडे आता शशिकला रूममध्ये बसलेली असते. ती आता बारशाच्या सगळ्या काय तयारीला लागलेली असते. ती आता पाहुण्यांना फोन करत असते आणि सांगत असते, उद्या कार्यक्रम अगदी धुमधडाक्यात पार पडणार आहे, लवकरात लवकर सगळ्यांनी हजर राहायचे बरं का, असे म्हणून फोन बंद होताच आता जय तिथे येतो. जय मात्र खूप हसत असतो आणि म्हणू लागतो, मग आजीबाई नातीच्या बारशाची तयारी झाली की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तयारी झाली बाबा समधी, पण तू जे काही भयंकर करणार आहे ते उद्या तर नाही करणार ना बारशाच्या दिवशी? नाही तसं काही असेल तर मला सांग, नाहीतर उद्याच तू त्या मंजिरीचा गेम करायचा आणि आमची एवढी समधी तयारी फेल जायची. कसं आहे ना, सुतकात कार्यक्रम करता येत नाही ना, म्हणून म्हटलं आधीच विचारून घ्यावं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही तू तुझा कार्यक्रम आटपून घे, माझं कामही होणार आहे. पण कसं आहे ना, मंजिरीला हा शेवटचा कार्यक्रम करू दे की, एकदा का तिच्या हातनं हा शेवटचा कार्यक्रम झाला की तिचा कार्यक्रम आपण उरकून टाकूया, हो की नाही? आणि मग सुतकच पडणार आहे, काळजी करू नको शशिकला. शशिकलाही मात्र खूप खुश होते. तेव्हा जय हसू लागतो. तर इकडे रूममध्ये मंजिरीच्या डोक्यात एक आयडिया आलेली असते. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया आपण जयचा मोबाईल घरातच घेऊ शकतो, पोलीस स्टेशनमध्ये किंवा असं बाहेर त्याच्याकडनं मोबाईल घेतलं तर अवघड होऊन जाईल. हे बघ आपण घरातच काहीतरी प्लॅन करून त्याच्याकडनं मोबाईल घ्यायचा आणि मग त्याच्या मोबाईलमध्ये तो कुणाशी बोलतो काय करतो ही सगळी काही माहिती काढून घेऊ शकतो की नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर पण घरात कसा घेणार आपण? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया आपण नाही घेऊ शकत, म्हणजे तूही नाही घेऊ शकत, मीही नाही घेऊ शकत, पण ती घेऊ शकते ना. त्याच वेळेस राया आता मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय ती ती म्हणजे कोण? तेव्हा आता मंजिरी हसू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मंजिरी लगेच त्या नर्सला बोलवते आणि म्हणू लागते, याला ना तुझ्याकडे एक काम आहे, याचं काम करशील ना? आता मंजिरीला माहिती असतं की या नर्सला राया आवडतो म्हणून. तेव्हा लगेच ती नर्स म्हणू लागते, खरंच याचं माझ्याकडे काम आहे? हो हो मी नक्की करेल, काय काम आहे? राया मात्र आता मंजिरीकडे बघू लागतो, मिस फायर खोटं का बोलायला हिच्याशी? तेव्हा लगेच आता राया आता ते नर्सला सांगू लागतो, तुला घोरपडेचा मोबाईल बदलायचा आहे, म्हणजे सेम तसाच मोबाईल त्याचा त्याचा म्हणून त्याच्याकडे द्यायचा आहे आणि त्याचा मोबाईल माझ्याकडे आणून द्यायचा. तेव्हा नर्सही आता रायाच्या कामाला हो म्हणू लागते. त्याच वेळेस मंजिरीने आता घोरपडेला तिच्या रूममध्ये बोलावले असतं. आता मंजिरी त्याच्याशी बोलत असते. तेवढ्यात आता जयच्या फोनवरती सारखे फोन येऊ लागतात. मंजिरी आता त्याच्यावरती रागवते आणि म्हणू लागते, जय मी तुझ्याशी बोलते ना, तुझे सारखे फोन वाजतात, एकतर माझ्याशी बोल नाहीतर तो फोन घे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, सॉरी सॉरी मंजिरी, असे म्हणून तिथेच टेबलवरती तो फोन ठेवतो. आता मंजिरी त्याला बोलण्याच्या नादात गुंडाळून इकडे नर्सला खुणावत असते. नर्स आता पटकन मोबाईल बद बदलते आणि रायाकडे नेऊन देते. आता रायाने इकडे घोरपडेचा मोबाईल घेतलेला असतो. त्याच वेळेस जय आता रूममधनं बाहेर जातो तेव्हा तो आपला मोबाईल बघू लागतो. तर मोबाईल आपला बदली झालाय, म्हणजे माझा मोबाईल कुठे? आता जय मात्र काय करणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.